विविध भारतीचं हे नागपूर केंद्र आहे. दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटं होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज दुपारी साडेतीन वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे नागपूर रेल्वे स्थानकावरून नागपूर सिकंदराबाद वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवतील. याशिवाय एक हजार पाचशे ऐंशी कोटी रुपयांच्या रेल्वे प्रकल्पांची पायाभरणी देखील ते करणार आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नागपूर सिकंदराबाद, पुणे हुबळी आणि कोल्हापूर पुणे मार्गाचा समावेश असलेल्या तीन वंदे भारत ट्रेनला हिरवा झेंडा दाखवण्यासाठी नागपूर रेल्वे स्थानकावर आयोजित कार्यक्रमात उपस्थित राहणार आहे. विदर्भाच्या दृष्टीनं महत्वाची नागपूर सिकंदराबाद वंदे भारत एक्सप्रेस चंद्रपूर आणि बल्लारशाह या दोन औद्योगिक शहरांना जोडेल. नागपूर रेल्वे स्थानकाच्या फलाट क्रमांक आठ वर होणाऱ्या कार्यक्रमाला मध्य रेल्वेच्या नागपूर विभागाचे अधिकारी देखील उपस्थित राहणार आहे. नागपूर हैदराबाद वंदे भारत एक्सप्रेसची मागणी चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी रेल्वे मंत्री अश्विनी कुमार वैष्णव यांना केली होती. आज चंद्रपूर इथं संध्याकाळी सहा वाजून वीस मिनिटांनी आणि बल्लारशाह इथं सहा वाजून चाळीस मिनिटांनी नागपूर हैदराबाद वंदे भारत एक्सप्रेसचं स्वागत केलं जाणार आहे. अतिजलद, अत्याधुनिक आणि आरामदायक वंदे भारत एक्सप्रेस ही वीस डब्यांची राहणार आहे. नागपूर ते सिकंदराबाद हे पाचशे अठ्ठ्याहत्तर किलोमीटर अंतर ताशी एकशे तीस किलोमीटर वेगानं पार करेल. नागपूर ते सिकंदराबाद वंदे भारत एक्सप्रेसला एकूण पाच थांबे देण्यात आले आहे. वंदे भारत एक्सप्रेस नागपूर इथून सुटल्यानंतर सेवाग्राम, चंद्रपूर, बल्लारपूर, रामगुंडम, काजीपेठ इथं प्रवाशांना घेऊन सिकंदराबाद इथं पोहोचणार आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देणार असल्याची त्यांनी घोषणा केली आहे. येत्या दोन दिवसात आम आदमी पार्टीच्या सर्व आमदारांची बैठक घेऊन त्यात नव्या मुख्यमंत्र्यांचं नाव निश्चित केलं जाईल, असं त्यांनी सांगितलं. केंद्रातलं तसंच राज्यातलं महायुतीचं सरकार हे शेतकरी विरोधी असल्याची टीका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी केली आहे. धुळे जिल्ह्यात शिंदखेड इथं काल शेतकरी मेळाव्यात ते बोलत होते. राज्यात महाविकास आघाडीचं सरकार आल्यास जुनी पेन्शन योजना जशीच्या तशी लागू करणार असं आश्वासन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी दिलंय. अहमदनगर जिल्ह्यात शिर्डी इथं ते जुनी पेन्शन योजनेच्या राज्य अधिवेशनात बोलत होते. दहा दिवस चाललेल्या गणेशोत्सवाची उद्या सांगता होणार आहे. या पार्श्वभूमीवर सर्वत्र गणेश विसर्जनाची तयारी अंतिम टप्प्यात पोहोचली आहे. नागपूर महानगरपालिकेतर्फे शहरात कृत्रिम तलाव सज्ज ठेवण्यात आले आहे. प्रेषित मोहम्मद पैगंबर यांचा जन्मदिवस ईद मिलाद उन नबी आज साजरा होतो आहे. यानिमित्त आज सर्वत्र मिलाद महफिल आणि सीरत संमेलनांचं आयोजन करण्यात आलंय. ईद निमित्त ठिकठिकाणी मिलाद जुलूस देखील काढले जातात. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी देशवासियांना ईदच्या शुभेच्छा दिल्या आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.